Pune येथे तीस जूनला विठ्ठल लॉन्स हिंजवडी येथे इचिबान शितोरियो कराटे दो ऑर्गनायझेशन इंडियाच्या वतीने इसिको इंडिया राज्यस्तरीय कराटे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या राज्यस्तरीय स्पर्धेत कोल्हापूर, सांगली, सातारा, ठाणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, धाराशिव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमधून जवळपास पंधराशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेचं उद्घाटन पद्मश्री विजेते मुरलीकांत पेटकर सर, पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक राहुल कराटे यांच्या हस्ते करण्यात आले होतं. या स्पर्धेमध्ये अकलूजच्या जिजामाता कन्या प्रशाला, अकलूजचे सदाशिवराव माने विद्यालय, यशवंतनगरच्या महर्षी प्रशाला व शंकरराव मोहिते पाटील इंग्लिश स्कूलच्या श्रेया जाधव हिने कुमिते सुवर्णपदक तर कातामध्ये कांस्य पदक, यशराज बर्डे याने कुमितेमध्ये सुवर्णपदक तर कातामध्ये कांस्य पदक, विश्वजित जाधव याने कुमितेमध्ये सुवर्णपदक तर कातामध्ये रौप्य पदक, वैष्णवी बर्डे हिने कातामध्ये सुवर्णपदक तर कुमितेमध्ये रौप्य पदक आणि महेश काळे याने कातामध्ये सुवर्णपदक तर कुमितेमध्ये रौप्य पदक प्राप्त केले. या पाच खेळाडूंनी या राज्यस्तरीय स्पर्धेत पाच सुवर्ण, तीन रौप्य व दोन कांस्य अशी मिळून एकूण दहा पदके पटकावत akluj आणि malshirasची मान उंचावली असून त्यांची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंना सोलापूर इस्को इंडियाचे प्रमुख मार्गदर्शक गणेश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले असून प्रशिक्षकासह खेळाडूंचे सध्या कौतुक होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मी यशराज योगेश बर्डे. मला राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल भेटलेलं आहे. येणारी नॅशनल स्पर्धा दिल्ली इथं आहे. इथे माझी अ, निवड केली आहे. मी खूप खुश आहे. अशोक सर विताल आणि गणेश सर शिंदे यांनी ट्रेनिंग घेतली आहे.